अंबड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोत पत्रकारास मारहाण, दोन अटकेत. नाशिक. अवैध धंद्यांच्या बातम्या का प्रसिद्ध करतो याचा जाब विचारत दत्त चौक सिडको येथे शनिवारी पत्रकारास मारहाण झाली आहे. अंबड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल काशीनाथ शेळके वय अडतीस वर्ष ग मल्हार खान झोपडपट्टी गंगापूर रोड नाशिक, रमजान राजू शेख वय पंचवीस वर्ष अजमेरी मस्जिद शिवाजी चीक भद्रकाली जुने नाशिक या ठिकाणी दोघांनी शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास पत्रकार साईप्रसाद पाटील हे राहत्या घरातून निघत विजयनगर मार्गे चांडक सर्कलकडे जात असताना दत्त चौक सिडको येथील महावितरण कार्यालय सिडको नाशिक येथे रोडवर आले असता तेथे अडवले. त्यापैकी रमजान राजू शेख याने कॉलर पकडून त्यांना दुचाकीवरून खाली पाडत मारहाण करत धमकी दिली. खिशामध्ये जे काही पैसे व मोबाईल फोन असेल ते गुपचूप काढून दे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही असा दम दिला. या प्रकरणी आरोपींविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अकरा तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे.
हो सर. सर, दिव्य मराठीच्या पत्रकाराला एका अवैध धंदेवाल्याने मारहाण केली, अ, प्रकार काय आहे आणि अ, गुन्हा दाखल झाला आहे का?
हां, साई प्रसाद अनिल पाटील वय चौतीस वर्ष हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अवैध मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाण्यात आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्या अन्वये तसेच तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याचे पाळेमुळं खणून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले, पाटील पत्रकार यांचे, आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
सर, अ, अंबडमध्ये अवैध धंदे आवड अंबडमध्येच नाही तर अख्ख्या शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत. अशा अवैध धंद्यांचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार आहात?
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.
आता किती आरोपी अटक आहे सर?
दोन आरोपी अटक.
आणि एक तिसऱ्या आरोपीने ज्यांना तो फोटो पाठवला होता त्याला सुद्धा आणायला गेले होते पोलीस असं ऐकले.
नाही, अजून अजून आपल्याला संबंध त्याला लावावा लागेल, कारण की आपण जी कलमं लावलेली आहेत ती अत्यंत सेशन कमी कठोर कलमं आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पुरावा उपलब्ध करून पुढच्या सगळ्या आरोपींना अटक करावं लागेल.